Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. वाशी, धाराशिव जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, जिथे शेताच्या मातीचा सुगंध हवेत सामावलेला असतो आणि सूर्योदयासोबतच शेतकऱ्यांचे स्वप्न जागे होतात. या गावातल्या एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेली कल्याणी रमेश कवडे, तिचे कष्ट आणि जिद्द नुसतं गावच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला प्रेरणा देणारी ठरली आहे. गरिबीच्या सावटातून बाहेर पडून तिने नीट परीक्षेत घवघवीत यश मिळवलं आणि एमबीबीएसमध्ये प्रवेश निश्चित केला. ही फक्त तिची यशकथा नाही, तर आईच्या मार्गदर्शनाची, वडिलांच्या शिकवण्याच्या जिद्दीची आणि गावाच्या एकजुटीची गोष्ट आहे. रमेश कवडे हे गावातले साधे शेतकरी, पावसावर अवलंबून असलेल्या शेतीतून कुटुंब चालवणारे, पण मुलीच्या शिक्षणासाठी कधीच मागे हटले नाहीत. घरची परिस्थिती हलाखीची, एक छोटीशी खोली, जुन्या पुस्तकांचा ढीग आणि रात्रीच्या अभ्यासासाठी एकच लाईट. सकाळी शेतात मदत करून संध्याकाळी अभ्यासाला बसणारी ही मुलगी स्वप्नात डॉक्टर होण्याचा ध्यास घेऊन वाढली. माझी मुलगी डॉक्टर होईल यासाठी मी काहीही करेन, असं रमेश कवडे म्हणतात. त्यांची ही जिद्द कल्याणीला वारसा म्हणून मिळाली, पण या प्रवासातला खरा आधारस्तंभ होती ती तिची आई. तिचं मार्गदर्शन. पुस्तक उघड, स्वप्न साकार कर, असं सतत सांगणाऱ्या आईने कल्याणीला फक्त अभ्यास शिकवला नाही, तर जीवनातील संघर्ष कसे झेलावेत हेही सांगितलं. आईच्या शब्दात कल्याणीला ताकद मिळाली, ज्यामुळे ती प्रतिकूल परिस्थितीतही पुढे चालत राहिली. कल्याणीचा अभ्यास हा फक्त पुस्तकांपुरता मर्यादित नव्हता. ती रात्री उशिरापर्यंत जागे राहून नीटच्या अभ्यासक्रमाचा तासन तास अभ्यास करत असे. शेवटी वर्षानुवर्षे चाललेल्या या कष्टांना फळ मिळालं आणि नीटच्या निकालात तिचं नाव घवघवीत स्थानावर आलं. एमबीबीएसचा हा प्रवेश निश्चित झाल्याची बातमी गावात पसरली तेव्हा वाशी गावात सगळीकडे आनंदाची लहर उसळली. चौका चौकात तिच्या अभिनंदनाचे पोस्टर्स झळकले. आज वाशी गावात कल्याणीचा सत्कार होत आहे. रंगीबेरंगी फुलांचा हार घालून गावकऱ्यांनी तिला सन्मानित केलं. तिचे वडील रमेश कवडे यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरंगत होते. घरची परिस्थिती हलाखीची असली तरी कल्याणीची शिकण्याची जिद्द आणि आईचं मार्गदर्शन यामुळे हे यश मिळालं. गावातील सामाजिक कार्यकर्ते अरुण नलावडे यांनीही कल्याणीचं कौतुक करत सांगितलं, कल्याणीची ही यशकथा प्रत्येक मुलीला प्रेरणा देईल. तिचे कष्ट, आईचं मार्गदर्शन आणि वडिलांची जिद्द या सर्वांनी एकत्र येऊन चमत्कार घडवला. कल्याणीची ही गाथा फक्त एका मुलीची नाही, तर लाखो गरीब कुटुंबांच्या स्वप्नांची आहे. तिच्या यशाने वाशी गावात एक नवा संदेश पसरलाय, जिथे जिद्द असेल तिथे स्वप्न पूर्ण होतात. कल्याणी आता डॉक्टर होऊन गावात परत येईल आणि तेव्हा तिच्या हातातली स्टेथोस्कोप फक्त रुग्णांसाठीच नव्हे, तर अशा सर्व मुलींसाठी धडकणार ज्या स्वप्नांना पंख लावायचे आहेत. ही कथा सांगते की गरीब कुटुंबातील मुलीही आकाश छेदू शकतात, फक्त त्यांना आईसारखं मार्गदर्शन आणि वडिलांसारखी जिद्द हवी.
अ, तिचं दहावीपर्यंतचं शिक्षण कोणत्या शाळेत झालं?
दहावीपर्यंत.
कुठं पाहून
दहावीपर्यंत दहावीपर्यंत वाशीच.
हां,
वाशीला शिक्षण झालं.
वाशीच.
हं.
आणि अकरावी बारावी
हा, लातूरला.
लातूरला. मग बारावी सायन्स झाल्यानंतर आता ती एम बी बी एसला कुठं शिकते?
आता ते काय नाही, ते कोणतं नाव, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग
सिंहगडला, पुण्याला.
सिंधुदुर्गला आहे.
सिंधुदुर्ग लागला लागला.
बरं बरं बरं. मग अं, तुमचा काय व्यवसाय काय आहे? तुम्ही का कुठं राहत होता पहिल्यापासून? कुठं इथं राहायला कुठं आहे?
वाशीला,
वर्तक चौकात राहतो वाशी.
बरं बरं.
वाशीला शेती व्यवसाय.
वाशीमध्ये
हां, तुमचा व्यवसाय काय?
शेतीच.
शेती व्यवसाय. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला एक मुलगा आहे.
एकूण तुमच्या कुटुंबात मुलं मुली किती?
दोन मुली एक मुलगा आहे.
दोन मुली एक मुलगा.
एक मुलगा.
बरं, म्हणजे तुमच्या मुलीनं एम बी बी एसमध्ये आता एम बी बी एस पर्यंत मजल मारली तुमच्या मुलीनं.
हा.
कसं वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुमच्या मुलीबद्दल?
खरं मला भारी वाटलं, आनंद वाटला मला.
आनंद वाटला.
हो.
म्हणजे कसं ते अभ्यास क- कसं करत होती काय? म्हणजे तुमच्या घरची परिस्थिती एकदम प्रतिकूल असताना सुद्धा अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुमच्या मुलीनं शिक्षण घेतलं, म्हणजे तिच्यामध्ये लहानपणापासून तुम्ही असं काय पाहिलंय?
काय नाही, ती जी मला मला काय म्हणते, मला ह्याला ऍडमिशन घ्यायचं म्हणलं, घे तुला जे आवडते, आम्हाला तर काय कळत नाही, तुझी तुला काय घ्यायचं ते.
हां हां.
मग त्या पद्धतीने तिनं ती ऍडमिशन त्याच्या घेतलं आणि त्या पद्धतीने
बरं
शिकले.
शिक्षण शिक्षण चालू केलं ते.
बरं
पूर्ण काय ते खर्च मी केला मग.
हा, कारण काय असेल ते दहा पाच रुपये लागेल ते मी देत राहिलो.
बरं. तिनं ॲक्च्युली ही शिकण्याची प्रेरणा जी घेतली, तिला म्हणजे कुठनं मिळाली प्रेरणा आणि तिला मार्गदर्शन कोणी केलं?
आ- आई तिची हुशार आहे. आई नोकरी लागत होती, मी नोकरी करून दिली नाही साहेब.
बरं बरं बरं.
हा, मी एकटा आई वडिलाला असल्यामुळे सेवा करायला कोणी नव्हते, आई वडील थकलेले होते, आजारी होते, म्हणून मी नोकरीला लावून जाऊन दिलं.
हां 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 हां. बरं बरं बरं. म्हणजे आईचं स्वप्न, म्हणजे तिच्या आईचं स्वप्न, म्हणजे तुमच्या पत्नीचं स्वप्न होतं शिकायचं, बरोबर आहे की नाही?
हा. हो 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 हो
नोकरी करायची स्वप्न होतं, परंतु ते स्वप्न तुमच्या पत्नीनं आपल्या मुलीमध्ये पाहून ते तिलाही केलं.
हो हो हो.
वा वा वा. एमबीबीएस म्हणजे काय तुम्हाला काय माहिती आहे की एमबीबीएस बद्दल?
मला नाही ना काही कळत साहेब.
हा, एमबीबीएस बद्दल काय माहित नाही तुम्हाला?
नाही, मला नाही काही कळत.
हा, म्हणजे कसं माहिती आहे का, वैद्यकीय क्षेत्रामध्ये B M S, B H M S, B U M S, M B B S असे प्रकार असतात
हो.
एम डी
त्यांच्या. हा, ते नंतरची झाली डिग्री ती एम डी वगैरे, परंतु एम बी बी एस म्हणजे की नाही एकदम अं, त्याला काय म्हणतो ॲलोपॅथिक. आता बी एम एस म्हणजे काय आयुर्वेदिक झाले, बी एच एम एस म्हणजे काय होमिओपॅथिक, बी यू एम एस म्हणजे काय युनानी, आणि एम बी बी एस म्हणजे ॲलोपॅथिक.
आयुर्वेदिक. हो.
हां, हे म्हणजे मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये वगैरे डॉक्टर्स असतात ना, तशा तशा प्रकारची डॉक्टर तुमची आता मुलगी होणार.
हो हो.
हां, बरं. अं, तुमच्या मुलीला तुमच्याबद्दल काय वाटतं की बाबा माझ्या बापानं, माझ्या वडिलांनी एकदम एवढ्या कष्टानं मला शिकवलं वगैरे, काय म्हणते ते तुमच्याबद्दल?
बोलते ना, बाबा म्हणत असते मला.
हां, काय म्हणते तुमच्याबद्दल?
काय म्हणे, बाबा असं तसं व्यवस्थित अभ्यास करते चांगलं.
हां, काय ती तिचं स्वप्न काय आहे?
काय नाही आता ती-
म्हणजे वाशीमध्ये येऊन ते एम बी बी एस झाल्यानंतर वा- वाशीमध्ये येऊन ती हॉस्पिटल करणार, काय करणार आहे?
मग तीच की हॉस्पिटल करेल किंवा तिथे शिक्षण शिकेल, नोकरी करेल, काय करेल तिथे तिथं जे आहे ते.
हां हां हां.
तर आपल्याला काय करतं त्यातलं.
बरं, आ, दुसऱ्या मुलीला काय करणार आहे तुम्ही आता?
दुसरी मुलगी तिथंच आहे लातूरला शिकायला. ती आता बारावी सायन्स करते.
काय करते ती? बारावी सायन्स. आणि मुलगा?
मुलगा नेवाशाला आहे, बारका आहे, न- नववीला आहे.
हां, बरं, की नववीला आहे. ए, त्यांना पण शिकवणार का?
हो,
वा.
त्यांची शिकायची इच्छा असेल मी शिकवणार ना, नाही कशामुळे.
बरं, आता की नाही काय मुलं मुली म्हणजे असं एक रडत असतात, त्यांचं एक रडगाणं असतं की बाबा आमच्या घरची परिस्थिती एकदम अ, प्रतिकूल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही शिकू शकत नाही.
हा.
हं, असं त्यांचं एक अ, काय तक्रार असते पालकांबद्दल.
हो.
अशा विद्यार्थ्यांना, अशा मुलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
काय आता प- परिस्थिती मग नाही, पण आम्ही कुणाचं ऊस कपुरी कोणाला आणून देऊच ना टायमाला.
हां.
व्यवहारानं उसने पासने कुणी बी दहा पाच माहिती पाहुणा रावळा देत असतो. दहा पाच मागून आम्ही ते करू शकतो.
बरं. नाही, मुलीला मग त्या ह्या मुलीला कसं काय शिकवलं तुम्ही? कसं शिकवलं तुम्ही? पैसे कुठून आणले?
मग हे काय असंच कामधंदा करूनच शेती टेलर काम करीत होतो.
हां हां. हां हां. बरं.
शेती होती.
बरं.
आता तळ्यात गेले, पैसे काहीतरी भेटले नाहीत एक रुपया, शासनानं रुपया बी दिला नाही.
हां हां हां.
आई वडील तर मेले बी आता.
त्या मुलीबद्दल आणि मुलीच्या आई आई वडिलाबद्दल मला इतका अभिमान आहे की शेती दीड ते दोन एकर होती, ती पण तळ्यामध्ये गेली, पाण्यात गेलेली.
हां. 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 हां.
तळ्याची आणखी शासनाकडून एक रुपया त्यांना भेटलेला नाही. पण त्यांनी मोलमजुरी करून कष्ट करून त्या मुलींना शिकवलं.
हं.
त्या मुलीनं शिक्षणाला रमेश परमेश्वर कवडे याचं चीज केलं. ती मुलगी एम बी बी एस लागली.
हां.
त्याबद्दल मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी त्या मुलीचं अभिनंदन करतो.
कोणता पक्ष तुमचा?
माझा पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे.
बरं.
पण आमची परिस्थिती नसताना शिकवलंय तिला.
हां, बोला बोला, इकडे मीडियाकडे बघून
हां.
मेन महत्वाचं परिस्थिती नाही
बोला. हम्म.
हां.
तरी शिकवलंय. तिसऱ्या लिस्टला तिचा नंबर लागलाय.
हां.
वा वा.
रात्रभर जागलेली मुलगी.
हम्म.
परिस्थिती नाही,
वा वा.
हम्म हम्म.
हातावरच आहे सगळं, हातावरचं पोट आहे, शिक्षण
हम्म, जमीन नाही, काय नाही, काय
हा,
म्हणजे शेती वगैरे
नाही.
काही नाही, सगळं
काय नाही,
हाय हाय.
तळ्यात गेले, तळ्यात
हां हां, आज
सगळं काय.
गेले.
सांगा, आज सांगा. हम्म, हम्म, हम्म.
पडझडीचं सगळं हे पडलेलं आहे घर, ही घर पडलेलंच आहे आमचं.
हां हां.
शिकवायची सुद्धा परिस्थिती नव्हती तिची.
मोल मोलमजुरी करून.
हा.
मोलमजुरी करून ती हिमतीनं शिक्षण दिलंय बी आणि मुलीनं पण मनावर घेऊन शिकलेली आहे.
हम्म, हम्म,
बरं.
त्याच्यात मोठा सगळ्यांना आनंद आहे.
हम्म.
मेहनत पण भरपूर घेतलेली आणि तसं पुढं आणि तिनं पुढचं पाऊल चांगलं उठलं तर पुढं अजून भविष्यात बरंच काही
हां.
घडू घडू शिकू.
बघायचं आहे ते.
हां.
याबद्दल काय नाही, सगळ्यांना म्हणजे आनंदच आहे तो.
माझं नाव शुभम बापू कवडे.
हां.
न- कल्याणी रमेश कवडे ही माझी चुलतीची मुलगी लागती.
बरं.
ती आता सध्या डॉक्टर झाली.
हां.
सिंधुदुर्गमध्ये नंबर लागला आहे तिचा आणि अभिमान वाटतो आम्हाला तिचा.
हं. बरं.
पुढच्या पिढीसाठी तिनं चांगलं केलं आहे आमच्यासाठी.
तू काय करतो सध्या?
मी सध्या सोलरचे कामं करतो आहे.
बरं, व्हेरी गुड.
आम्हाला एक अ, चांगलं म्हणजे तिच्याकडून शिकण्यासाठी आमच्या पुढच्या पिढीला चांगलं झालं म्हणायचं.
बरं.
आमच्या ह्याच्यात कोणच नव्हतं.
हां हां हां.
तिचं बघून आता पुढची पिढी बी तिचा आदर्श घेऊन शिकते.
सुधारण सुधारण.
बरोबर.
हम्म.